अहिल्यानगर शहरातील सारडा विद्यालयात दहावीच्या विद्यार्थ्याच्या झालेल्या खुनामुळे खळबळ उडाली आहे. समस्त सर्जेपूर कॅम्प कौलारू गोकुळवाडी परिसरातील नागरिकांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना तीस जून रोजी भेटून निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये पीडित मुस्तकीनच्या कुटुंबियांनी गंभीर आरोप केले आहेत. आरोपी विद्यार्थ्याच्या वडिलांनीच म्हणजे वसीम हमीद शेख यांनी खुनासाठी चिथावणी दिल्याचे आणि हा पूर्वनियोजित कट असल्याचा दावा समस्त सर्जेपूर नागरिकांच्या वतीने करण्यात आला आहे. यापूर्वीही वसीम शेखकडून धमक्या मिळत असताना तोफखाना पोलिसांनी फक्त अदखलपात्र गुन्हे दाखल केल्याने कुटुंबियांनी संताप व्यक्त केला आहे. खुनानंतर वसीम शेखने घटनास्थळावरून हत्यार नेऊन पुरावा नष्ट केल्याचाही आरोप आहे. कुटुंबावर जबाब बदलण्यासाठी दबाव आणला जात असून या हत्येमागील मास्टरमाइंड वसीम शेखला वाचविण्याचा प्रयत्न होत असल्याचा गंभीर आरोप करत योग्य आणि सखोल चौकशी करून अशी मागणी सर्जेपूर कॅम्प कौलारू गोकुळवाडी परिसरातील नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. अन्यथा जिल्हा पोलीस कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. या निवेदनाप्रसंगी समस्त सर्जेपूर कॅम्प कौलारू गोकुळवाडी आणि नगर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वसीम शेख जो है, इसके पहले भी उसने हमारे साथ बहुत बार झगड़े किए. उसके अंदर जो भी मास्टरमाइंड रहेंगे ये हत्या में, तो मेरी पुलिस प्रशासन से ये विनंती रहेंगी कि भाई उसको जल्द से जल्द अटक करो, उसके अच्छे ऊपर ये कार्रवाई करो, मेरे बच्चे को न्याय दिलाओ. मेरा इतना ही बोलना है पुलिस प्रशासन से. उनसे जितने हमारे को मदद मिलेंगी, उस, उनको हमारे की मदद की हमारे को कोशिश करें.
नगर शहरामध्ये एक निंदनीय अशी घटना घडली. मुस्तकीन या या लेकराचा धारदार शस्त्राने खून केला गेला. ज्या मुलाने त्याचा खून केला, खरं पाहता तो आरोपी नसून त्याचे घरचे त्या ठिकाणी आरोपी आहेत. कारण त्या एवढ्याशा लहान लेकराकडं धारदार शस्त्र आलं कुठून? त्याच्या पालकांनीच ते शस्त्र देऊन सगळं हत्या करण्यास प्रवृत्त केलं. त्या हत्येचा कट रचला. एवढ्यावर ते थांबले नाही. ज्या ठिकाणी हत्या झाली, सीताराम सारडा विद्यालयामध्ये जाऊन ज्या चाकूने, ज्या शस्त्राने हत्या झाली, त्या हत्येचा पुरावा असणारं ते शस्त्र सुद्धा नष्ट करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. आम्ही आज सर्जेपुरा कॅम्प कौलारू गोकुळवाडी या भागातील सर्वच नागरिक एस पी साहेब यांना निवेदन नि- निवेदन दिलं आणि सांगितलं, जर याच्यामध्ये त्यांच्या घरचे जर आरोपी केले गेले नाही तर आम्ही येत्या काळामध्ये त्यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत. जय भीम.
गेल्या पंचवीस गेल्या पंचवीस तारखेला अहिल्यानगर शहरामध्ये एक सीताराम सारडा ही शाळा आहे. या शाळेमध्ये मुस्तकीम शेख या बालकाचा एक खूप दुर्दैवी मृत्यू झाला. आता तो मृत्यू केला त्याच्याच वयाच्या मुलाने, पण याच्या मागं हे कट कारस्थान करायला कोणी लावलं तर त्याचा बाप त्याचा बाप वसीम शेख हा नेहमी आमच्या सर्जेपुरा कॅम्प कौलारूमध्ये प्रत्येक लोकांसंगती त्यांचे भांडण आहेत आणि त्याचा बाप वसीम शेख हा त्या मुलांच्या हातात चाकू सुरे देऊन म्हणतो, मार, आम्ही तुमच्या पाठीशी, तुम्हाला कोणी काय करणार नाही, आम्ही सगळं मॅनेज करू. अशा प्रकारे त्या वसीम शेखची सर्जेपुरा भागात एवढी दहशत आहे आणि त्या शाळेतही एवढी दहशत आहे. आम्ही शिक्षकांशी बोललो, शिक्षक म्हणले आम्ही समजायला जातो तर तो आमच्या अंगावर येतो. या वसीम शेखचं काहीतरी प्रशासनाने केलं पाहिजे. त्यानंतर महत्वाचा मुद्दा असा की ज्या चाकूने त्या बालकाचा मृत्यू झाला, आफानचा जो मृत्यू झाला, तो चाकू त्याने लहान चाकू जो चाकू मर्डर करायला वापरला, त्याच्या बापाने तो चाकू बदली करून छोटा चाकू दिला. म्हणजे तो इतका मास्टर माइंड आहे आणि त्याला या क्षेत्रातली एवढी माहिती आहे की पुढे चालून या चाकू जर मॅच नाही झाला पीएम मध्ये तर आपण निर्दोष होतो, एवढी त्याला एवढी माहिती आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे की त्या मॅडमनी जे चाकू त्या हातात दिला, मुलाच्या हातात दिला ज्याने मर्डर केला सीताराम सारडा शाळेमध्ये, मर्डर झाल्यानंतर त्या शिक्षकाने तो चाकू त्यांच्याकडे घेऊन ठेवला आणि वसीम शेख नंतर त्या शाळेत गेला आणि त्यांनी तो चाकू घेऊन गेला आणि पोलिसांना जमा करताना दुसरा चाकू दिला छोटावाला. म्हणजे याच्या मागचा मास्टर माइंड हा वसीम शेखच आहे आणि त्याचे घरचे आहेत. तर या पोलीस प्रशासनाने हे सर्व बारकाईने एकदम लक्ष द्यावे आणि मृत झालेल्या बालकाच्या घरच्यांना न्याय मिळवून द्यावा हे सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी बेलदार गल्ली, कॅम्प कौलारू, सर्जेपुरा, रामवाडी, मुकुंदनगर, कोटला आसपासच्या सर्व परिसरातले कमीत कमी पाचशे ते सहाशे लोक इथं त्या वसीम शेख आणि त्याच्या फॅमिलीला त्रस्त झालेले लोक आहेत. प्रत्येकाशी त्याचे भांडण आहेत. म्हणून आम्ही सर्व मिळून एस पी ऑफिस मध्ये साहेबांना निवेदन दिलं आणि या केसची कारवाई जे काय आहे ही कसून चौकशी झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
चालू आठवड्याभरामध्ये जे काही नगर शहरामध्ये घटना झाली ती म्हणजे मुलानेच मुलांना मारलं. खरं तर नगर शहर आता एक प्रसिद्ध होत होतं की मोठे गुंड इथे आहेत, पण आता छोटे गुंड पण या भागामध्ये यायला लागले आणि आमच्या भागामध्ये आठवीच्या मुलांनी दहावीच्या मुलाला मारले, ते पण आम्हाला कुठेतरी प्री प्लॅनिंग वाटते की त्याच्याकडे शस्त्र येतं कसं, शाळेत जातो कसा, बरोबर शाळेच्या टायमिंग मध्येच तिथं कसं मारतो, त्यांनी कुठे त्याला बाहेर बोलवलेलं नाहीये. आल्याच्या नंतर त्याच्या घरचे टायमिंग फरार कसे होतात, या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि आज डीवायएसपी साहेबांना आम्ही शिवसेनेच्या वतीने एक लेटर दिलेलं आहे की साहेब, ह्या भागामध्ये अशी दहशत करणारं एकच घर एवढं कसं उन्मत्त आहे. शेवटी त्यांनी त्यांचं जे करायचं होतं त्यांनी केलं, एक जण मारला आणि त्या घरच्यांना धमकी दिली की आम्ही सगळं घर संपवून टाकू. साहेब, ज्या फिर्याद त्या माणसाची घेतली त्याची मनस्थितीच नव्हती फिर्याद द्यायची, त्याला बळजबरी नेलं, ते एक ठिकाणी रडत होते, आई चक्करून पडलेली होती, त्यांनी काय सांगितलं आणि काय नाही त्यांना आजही कळत नाहीये.
त्यांचं असं म्हणणं की आम्हाला न्याय कसा भेटला पाहिजे, आमचा मुलगा मेलेला आहे, तर प्रशासनाने आमच्यावर दबाव टाकून चला चला म्हणून त्यांनी त्यांच्याकडून फिर्याद घेतली. त्या फिर्यादीमध्ये त्याच्या वडिलाचं नाव गाव कुठं काय टाकलेलं नाही, ते सगळी प्री प्लॅनिंग मारणं होतं, टाइमशीर ते गायब झालेत. आम्ही शिवसेनेच्या वतीने त्यांना निवेदन एस पी साहेबांना तर दिलेलं आहे, परत या बहिणीला पण सांगितलंय की तुमच्यासाठी वेळ प्रसंगी आम्ही पालकमंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला कुठं घेराव घ्यावा लागला घेऊ, तुम्ही आंदोलन करा, आम्ही तुमच्या पाठीशी. आज मुलगा तुमचा गेला, उद्या आमचा बी जाऊ शकत होता. हे जे तुम्ही पाऊल उचललं, धाडसाचं उचला, प्रशासनाला तुम्हाला जेवढे प्रश्न विचारता येईल, जेवढं भांडता येईल भांडाय, सगळे भाऊबंधू आपल्या तुमच्या सोबत आहेत. आणि त्या वसीम टिक्का नावाचा झाडझूड गुंड आहे, तो काय मोठा नाहीये, फक्त त्याला कायद्याचा धाक दाखवा, तो संपून जाईल. आणि असा वसीम टिक्का, त्याचा मुलगा दुसरा टिक्का बिक्का असन ते ते निर्माण न होता शालेय शिक्षण चांगलं जीवन जगू द्या. आज पाच ते सात विद्यार्थ्यांनी त्याला ऍडमिशन काढून घेतलं भीतीपोटी. शिक्षक लोक म्हणतात आम्ही यांच्या कोंडा लागू शकत नाही, मग पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी येऊन त्यांच्यामध्ये एक बैठक घेऊन त्यांची भीती काढा ना, विद्यार्थ्यांची बैठक काढा, विद्यार्थ्यांची बैठक घ्या, त्या ठिकाणी पालकांची घ्या, हे अशी टिक्का विकत त्यांचे शिक्षण लांब करा, त्यांच्या मुलांना बोर्डिंगला टाका. आणि हे निष्पाप जे काही जीव गेलेला आहे त्याची भरपाई देण्यासाठी सुद्धा शाळा शिक्षण मंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी, कलेक्टर साहेबांनी, आमदार खासदारांना बी मी अपेक्षा करतोच की तुम्ही सुद्धा काहीतरी देऊन त्या मुलाची भरपाई करताल तेवढं करा. आणि थांबतो.
आम्ही जे या ठिकाणी आज आलेलो आहे एस पी ऑफिसला, का तर आपण शेख ह्या मुलाला न्याय मिळवण्यासाठी आलेलो आहे. आणि जर त्या लेकराला शाळेमध्ये जर मारलेलं नसतं आणि तो जो मुलगा माणूस आहे उभा केलेला तो आम्हाला माहिती नाही तो शिपाई आहे शाळेचा का सर आहे, जर त्या मा- माणसाने जर त्याला अडवलं असतं तर त्या पोराचा जीव वाचला असता. ह्याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार त्याचे आई वडील आहेत. आई वडील आई वडिलांची जर घरातूनच शिक्षा शिकवण अशी नसती की तुम्ही मारून टाका लेकरांना काय होईल ते आमचं आम्ही पुढचं पुढे बघू, तर आज ही वेळ आमच्यावर आली नसती. आमचं फक्त एस पी साहेबांना एक हेच विनंती आहे की त्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे आणि जो जेणेकरून द- दुसऱ्या वेळेस आमची पण लेकरं आहेत की आमच्या लेकरांवर अशी वेळ येऊ नये. त्यांना पहिली गोष्ट गल्लीमध्ये राहायलाच नाही पाहिजे आणि दुसरी गोष्ट की त्या पोराला कडक मध्ये कडक शिक्षा देऊन त्याला अं, हा, शिक्षा झालीच पाहिजे. धन्यवाद. जय भीम.